नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या मध्ये आपण बघणार आहोत एकात्मिक हुमणी व्यवस्थापन कसे करायचे. आपल्याला माहितीच आहे की आपल्या महाराष्ट्रात तसे अख्ख्या भारतात हुमणी अळीचा प्रादुर्भाव आता सध्या स्थितीला जास्त झाला आहे. हुमणीमुळे ऊस, कापूस, सोयाबीन, अद्रक, हळद आदी पिकांमध्ये प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव दिसून येत आहे, ज्यामुळे आपल्या शेतकऱ्यांना एकात्मिक उत्पादनात नुकसान झालेले दिसून येते व त्यांची आर्थिक परिस्थिती ही खालावते. तर आपल्याला कोणत्याही किडीचे नियोजन करण्याआधी आपल्याला त्याचा प्रसार, ओळख, नुकसानीचा प्रकार, त्याचं जीवनचक्र हे सर्व समजून घेणे आवश्यक आहे. त्यानंतर आपण कोणत्याही किडीचा प्रादुर्भाव टाळू शकतो व त्याचं नियंत्रण करू शकतो. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत हुमणी अळी नियंत्रण एकात्मिक व्यवस्थापन कसे करायचे. आपण बघत आहात आपला विषय यूट्यूब चॅनल. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. आता बघूयात हुमणी अळीची ओळख कशी आहे. हुमणीचा प्रौढ हा मुंगेरा गडद विटकी रंगाचे ते निराशर निशाचर असतात. एक मादी सरासरी 60 अंडेही घालत असते. तसेच अंडी घालण्याचा कालावधी पावसाळा सुरू होताच सुरू होत असतो. अंड्यातून बाहेर पडलेली अळी 3 वेळेस कात टाकते, जेणेकरून त्याची आयु. हुमणीचा जर नुकसानीचा प्रकार बघितला तर प्रथम अवस्थेतील हुमणीच्या अळ्या अंड्यातून बाहेर निघाल्यावर जमिनीतील कुजलेल्या सेंद्रिय पदार्थावर उपजीविका करतात. म्हणजे आपल्या जमिनीतील असल्या सेंद्रिय पदार्थ, काळ्या कचरा याच्यावर त्यांची उपजीविकाही आधारलेली असते. दुसऱ्या व तिसऱ्या अवस्थेतील अळ्या ऊस, सोयाबीन, कापूस, अद्रक, हळद या पिकांची मुळे खातात. त्यामुळे पिकांची पाने पिवळी पडून पीक दिवसात अळ्या जमिनीत 90 ते 120 सेंटीमीटर खोलवर कोश अवस्थेत जातात. कोशातून मुंगेरे निघून जमिनीतच राहतात आणि मे किंवा जूनच्या पहिल्या पावसात ते जमिनीतून बाहेर पडतात. सरासरी या किडीमुळे 50% जास्त हे नुकसान आपल्याला पिकांमध्ये आढळून येत असते, जे की आपल्या शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती खूप खालावते व त्यांचे नुकसान झाल्यामुळे शेतकऱ्यांचे एकूणच परिस्थिती आपल्याला खराब झालेली दिसत असते. आता जर बघितला तर प्रसार जर बघितला तर हलकी जमीन किंवा पाण्याच्या ठिकाणी ही कोड जास्त प्रमाणात आढळते. शेणखताच्या माध्यमातून या किडीचा प्रसार मोठ्या प्रमाणात शेतामध्ये होतो. तसेच ही कोड जवळजवळ सर्व पिकांमध्ये तसेच भाजीपाला पिकांमध्ये जास्त प्रमाणात आढळून असल्यामुळे ह्या किडीचा प्रसार जास्त प्रमाणात दिसून येतो. या किडीचा जर जीवनक्रम जर आपण बघितले तर पहिल्या पावसानंतर मे किंवा जूनमध्ये प्रौढ भुंगे सुतावस्थेत कडुनिंबाच्या झाडावर असते. दुसऱ्या दिवशी सूर्योदयापूर्वी मादी जमिनीमध्ये 7 ते 10 सेंटीमीटर एवढ्या खोलीवर अंडीही घालते. एक मादी 50 ते 70 अंडी घालते. अंडी 9 ते 24 दिवसांमध्ये उबतात, त्यातून अंडी बाहेर पडते. दोनदा काट टाकून 5 ते 9 महिन्यामध्ये पूर्ण वाढते. जमिनीत कोशावस्थेत जाते. 14 ते 29 दिवसांनी प्रौढ मुंगे बाहेर पडतात. प्रामुख्याने नोव्हेंबर डिसेंबर प्रौढमध्ये प्रौढ निघतात. हे प्रौढ जमिनीमध्ये सुप्तावस्थेत राहून मे जूनमधील पावसानंतरच बाहेर निघतात. प्रौढ 47 ते 97 दिवसापर्यंत या किडीचा अधिक प्रादुर्भाव होतो. तसेच मे, जून, जुलै ह्या महिन्यात प्रौढ सुप्तावस्थेतून निघतात व मादी अंडा घालते. ऑगस्ट नोव्हेंबरमध्ये अळी पिकांची मुळे कुडतून आपली उपजीविका करते, जेणेकरून आपल्या पिकांचे नुकसान हे होत असते. तसेच नोव्हेंबरमध्ये जमिनी कोशावस्था व नोव्हेंबर ते डिसेंबरमध्ये कोशातून प्रौढ भुंगे हे निघतात. तसेच जानेवारी ते मेमध्ये प्रौढ भुंगे जमिनीमध्ये सुप्त अवस्थेत राहतात आणि नंतर पुढील नुकसान हे पुढील प्रकारे हे करत असतात. आता जर नियंत्रण करण्याचे बघितले तर हुमणी अळीसाठी एक स्पेसिफिक नियंत्रण आपल्याला अजूनपर्यंत काढता आले नाही. आपण कोणतेही केमिकल टाकून आपण असं म्हणू शकत नाही की हुमणी अळीचं पूर्णपणे नियंत्रण झालं आहे. आपल्याला हुमणी अळी यासारख्या कीटकांना आपल्याला एकत्रित व्यवस्थापन करून आपल्या शेतातून बाहेर काढावे लागते, जेणेकरून आपल्या शेतात याचा प्रादुर्भाव दिसून येणार नाही. नियंत्रणावेळी आपल्याला एक अळी प्रति चौरस मीटर म्हणजे सरासरी 20 अगर त्यापेक्षा जास्त मुंगेरी आपल्याला चौरस मीटरमध्ये आढळल्यास आपल्याला पावसाळ्यात कडुनिंब अथवा बाबळीची पाने अर्धचंद्राकृती खाल्लेली आढळल्यास नियंत्रणाचे उपाय आपल्याला योजायचे आहेत. आता बघूयात एकात्मिक व्यवस्थापन कसे करायचे. आपल्याला उन्हाळ्यामध्ये खोल नांगरट करायची आहे. मे जून महिन्यात पहिला पाऊस पडताच मुंगेरी सूर्यास्तानंतर जमिनीतून बाहेर येऊन बाभूळ, कडुनिंब झाडांवर पाणी खाण्यासाठी व मिलनासाठी जमा होतात. झाडावरील मुंगेरी रात्री 8 ते 9 वाजता बांबूच्या काठीने झाडाच्या फांद्या हलवून खाली पाडावे. ते गोळा करून रॉकेल मिश्रित पाण्यात टाकून त्यांचा नाश करावा. या प्रक्रिया प्रादुर्भाव प्रक्षेत्रातील शेतकऱ्यांनी सामुदायिकपणे केल्यास आपल्याला अधिक फायदा हा दिसून येत असतो. तसेच जोपर्यंत जमिनीतून मुंगेरी निघत आहेत तोपर्यंत हा कार्यक्रम आपल्याला चालू ठेवणे गरजेचे आहे. भुंगे गोळा करण्यासाठी प्रकाश सापळ्यांचा आपल्याला वापर करायचा आहे. सापळ्यांमधील भुंगे गोळा करून आपल्याला मारून टाकायचे आहेत. एक प्रकाश सापळा आपल्याला 1 हेक्टर क्षेत्रासाठी पुरेसं ठरणार आहे. तसेच झाडांवर सरासरी 20 एकर त्यापेक्षा जास्त भुंगे आपल्याला आढळले तर झाडाची पाने आढळल्यास मे जूनमध्ये आपल्याला क्लोरोपायरीफॉस 20% प्रवाही 25 ते 30 मिली प्रति 10 लिटर पाण्यात मिसळून आपल्याला फवारणी करायची आहे. 10 दिवसांच्या अंतरांवर जनावरांना या झाडाची पाने खाऊ घालायचे नाही, जेणेकरून आपल्याला प्रादुर्भाव हा कमी दिसून येईल. तसेच खुरपणी, निंदणी, कोळपणीच्या वेळी शेतातील अळ्या वेचून आपल्याला नष्ट करायच्या आहेत. शेतामध्ये वाहते पाणी द्यावे, जेणेकरून आपल्या पाणीचे वॉटर लॉग होऊन आपण गाडीचा श्वास पाण्यामध्ये करू शकतो. तसेच काही अळ्या पाण्यामध्ये सुद्धा वाहून जाऊ शकतात. तसेच जैविक नियंत्रणामध्ये आपल्याला परोपजीवी मित्रबुरशी म्हणजे मेटारिझम अनोसेफली व सूत्रकृमी हुमणीचे नैसर्गिक शत्रू आहेत. मेटारिझम अनोसेफली आपल्याला कृषी विद्यापीठ, कृषी सेवा केंद्रे तसेच कृषी विज्ञान केंद्र आहे ते आपल्याला भेटू. तसेच कृषी महाविद्यालयांमध्ये सुद्धा आपल्याला उपलब्ध होती, जे की एक प्रमुख जैवनियंत्रणामध्ये आपल्याला हुमणीच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक महत्त्वाचे जैवनियंत्रणाचे कीटकनाशक आहे. तसेच त्यांचा वापर करून काही प्रमाणात आपण हुमणीचे नियंत्रण हा करू शकतो. तसेच जमिनीतून फोरेट 10% दाणेदार किंवा फिप्रोनिल 25 किलो प्रति हेक्टर या प्रमाणात द्यावे. तसेच शेणखतामार्फत हुमणीच्या लहान अळ्या व अंडी शेतात जातात, त्यासाठी आपल्याला एक गाडी खतात आपल्याला 1 ते 4% मॅलेथिऑन भुकटी टाकावी गरजेचे आहे. बऱ्याचपैकी शेतकऱ्यांना फोरेटसारखे केमिकल हे बॅन झाले असल्यामुळे आपल्याला भेटत नाही, तर त्याच जागी आपण दुसरे केमिकलसुद्धा वापरू शकतो आणि या प्रकारे आपण हुमणीचे नियंत्रण करू शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपले काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा, त्याचे उत्तर देण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. तसेच अशाच व्हिडिओसाठी व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.